Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी विराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरातील कासारवाडी, पिंपरी गाव, फुगेवाडी, मोरवाडी, लालटोपीनगर, दापोडी सकल भागात नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरले आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्यामुळे या नागरिकांनी नुकसान भरपाई मिळावी यासाठी पिंपरी चिंचवड तहसीलदार जयराज देशमुख यांना त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याचे आदेश नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांनी दिले आहेत. संपूर्ण पुणे जिल्ह्यात गेली तीन ते चार दिवस सलग अतिवृष्टी होत आहे. नागरिकांचे दैनंदिन व्यवहार ठप्प झाले आहे. अशातच पिंपरी चिंचवड शहरात कासारवाडी, पिंपरीगाव, फुगेवाडी, मोरवाडी, दापोडी भागातील नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरले. या अशा अस्मानी संकटाच्या वेळी नागरिकांचे प्रचंड हाल झाले. लोकांचे संसार उघड्यावर आले. काही भागात घरांच्या भिंती ढासळल्या असून आल्या व सर्व पूरग्रस्त भागांचे नवनिर्वाचित विधान परिषद आमदार अमित गोरखे यांनी पाहणी केली असता तहसीलदारांना तातडीने लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करून नागरिकांना मदत करण्याचे आदेश दिले. अतिवृष्टीमुळे विद्युत पुरवठाही मोठ्या प्रमाणात खंडित झाला असून विद्युत वाहिन्याही उघड्यावर आल्या असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यावर शासन प्रशासनाने लवकरात लवकर नागरिकांना मदत करून त्यांच्या अडचणी सोडवाव्या अशा प्रकारचे आदेश यावेळी आमदार अमित गोरखे यांनी प्रशासनाला दिले. तसेच यापुढे नागरिकांनी पुढचे काही दिवस सतर्क राहावे असेही यावेळी अमित गोरखे यांच्या वतीने आवाहन करण्यात आले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.